गेल्या महिन्याभरात पावसाने राज्यात विशेषतः मराठवाड्यात घातलेल्या धुमाकुळानं शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना ठोस मदत होणं अपेक्षित आहे. तशी मागणी सुद्धा सर्वच स्तरातून केली जाते. सरकार मदतीच्या केवळ घोषणाच करत आहे, अद्याप मदत देण्याबाबतची ठोस घोषणा सरकारनं केलेली नाही. राज्य सरकारची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांबाबतची भूमिका पाहता राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि देशाचे ज्येष्ठ नेते माजी कृषी मंत्री शरद पवारांनी राज्य सरकारला काही सूचना केल्या आहेत, त्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. राज्यातील अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीचा पंचनामा प्रक्रियेसाठी ठराविक मुदतीचं बंधन नसावं अशी सूचना करत शरद पवारांनी केलेली. वास्तविकतः अशा प्रकारच्या आपत्तीत पंचनामे वेळेत उरकताच येणं शक्य नसतं. त्यातच पंचनामा झाल्यानंतर अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडतात. त्यांची नोंद किंवा पंचनामा न झाल्यानं संबंधित बाधित शेतकरी मात्र मदतीपासून वंचित राहतो. त्यामुळे पाणी ओसरल्यानंतर म्हणजे पुराचं पाणी ओसरल्यानंतर पिकं, पशुधन आणि इतर बाबींच्या निदर्शनास येणाऱ्या नुकसानीचा यात अंतर्भाव करण्यासाठी पंचनाम्यात मुदतीचं बंधन नसावं असं शरद पवारांनी खरं तर म्हटलेलं आहे. नुकसान भरपाईसोबतच पुनरुज्जीवन कार्यक्रमाचा आराखडा तयार करणं आवश्यक आहे. आपदग्रस्तांना दिली जाणारी मदत ही नुकसान भरपाई नसून अंशतः दिलासा असतो. त्यामुळे या नुकसान भरपाईसोबतच पुनरुज्जीवन कार्यक्रमाचा आराखडा तयार करण्यात यावा. यात पिकांच्या पुनर्पेरणी, पुनर्लागवडीसाठी विशेष मदत, फळबागांच्या पुनरुज्जीवनासाठी विशेष मदत यांचा समावेश असावा. वाहून गेलेली किंवा नापीक झालेली जमीन सुधारण्यासाठी विशेष आराखडा तयार केला जावा. लहान मोठे बंधारे, सिंचन कालवे, विहिरी, पंपिंग यंत्रणा आणि इतर सिंचन साधनांची दुरुस्ती आणि गाळ काढण्याची तसेच शेतकऱ्यांच्या बांध बंदिस्तीची कामं हाती घेण्यात यावी. पुनर्बांधणी व पुनरुज्जीवनाची कामं मनरेगा कामातून कशी होतील, आपदग्रस्तांच्या हातांना काम कसं मिळेल याचं सुद्धा नियोजन केलं जावं. शाळा, आरोग्य, वीज, रस्ते आणि इतर पायाभूत सुविधांच्या पुनरुज्जीवनाचा आराखडा तयार केला जावा. पाऊस कमी झाल्यावर आणि पूर ओसरल्यानंतर या आराखड्याची अंमलबजावणी तातडीनं कशी होईल याकडे सुद्धा लक्ष द्यावं. अतिवृष्टी आणि महापुरानं नागरिकांचे संसारोपयोगी साहित्य म्हणजे भांडी, कपडा लत्ता, फर्निचर सगळं नष्ट झालेलं आहे. शालेय साहित्य, चारा, शेतीची साधनं, व्यावसायिक साहित्याची नासधूस झाली आहे. या वस्तूंचा पुरवठा करण्याचं नियोजन करावं आणि त्या वेळेत पुरवण्यात यावेत. पीक विमा योजनेतील पात्रतेचे निकष शिथिल केल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना विमा लाभ मिळेल. खाजगी विमा कंपन्यांकडून टाळाटाळ आणि दिरंगाई होणार नाही याकडे सरकारनं लक्ष द्यावं. वित्तीय संस्थांकडून कर्जदार शेतकरी आणि व्यावसायिकांकडून होणारी वसुली तहकूब केली जावी आणि शेतकरी व्यावसायिकांना दिलासा देण्यासाठी संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा आपत्तीने बाधितांना जबर मानसिक आघात झालेला असतो, अशा वेळी त्यांना मानसिक तसेच सामाजिक आधार देणं सुद्धा गरजेचं असतं. त्यासाठी समुपदेशन शिबिरं, गावागावात, जेणेकरून बाधित व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत टोकाचं पाऊल उचलणार नाही. आता किल्लारीच्या कामाचा खरं तर पवारांना अनुभव आहे. वास्तविकतः शरद पवार यांनी केलेल्या सूचना या विचार करण्यासारख्या आहेत. अशा आपत्तीमध्ये संभाव्य धोके काय काय असतात याचं पूर्ण आकलन असल्याचं यातून जाणवतं. याचं कारण म्हणजे त्यांना असलेला किल्लारीचा भूकंपाचा अनुभव. शरद पवारांनी किल्लारीचा भूकंप हा स्वतः हाताळलाय. तिथल्या बाधितांचं पुनर्वसन अतिशय नियोजन पद्धतीनं केल्यानं तीस वर्षांपूर्वी भूकंपात उद्ध्वस्त झालेला मराठवाडा पुन्हा उभा राहू शकला. त्यांच्या या कामामुळेच दोन हजार एक मध्ये गुजरातमधील भुज इथे झालेल्या भूकंपग्रस्तांच्या पुनर्वसनाची जबाबदारी तत्कालीन केंद्र सरकारनं सुद्धा विरोधी पक्षात असलेल्या शरद पवारांकडे सोपवली होती. पवारांची उपयुक्तता तत्कालीन सरकारला कळली होती, त्यामुळेच त्यांच्याकडे या कामाची जबाबदारी देण्यात आली. मात्र राज्यातील विद्यमान सरकारला त्यांची उपयुक्तता जाणवत नसेल का, की केवळ राजकीय विरोध म्हणून त्यांनी पवारांनी दिलेल्या या सूचनांकडे दुर्लक्ष केलं असेल? आपदग्रस्तांसाठी मदतीचा डोंगर उभा व्हावा अशी खरं तर पवारांची इच्छा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. शरद पवारांकडे असलेल्या अनुभवाचा उपयोग सरकारनं करून घेणं गरजेचं आहे, कारण अशा प्रकारच्या आपत्तीत होणारे नुकसान त्याबरोबरच कोणत्या प्रकारचे गैरप्रकार होऊ शकतात याची जाणीव हे काम केलेल्या व्यक्तीलाच असू शकतं. मात्र राज्य सरकारनं अद्यापही पवारांनी दिलेल्या या सूचनांचा गांभीर्यानं विचार केल्याचं जाणवत नाही. शरद पवारांनी केलेल्या कामाच्या अनुभवातूनच सरकारला या सूचना केल्या आहेत, कारण आपत्तीनंतर पुनर्वसनाचं काम हे अत्यंत अवघड काम असतं. त्यासाठी शरद पवारांसारख्या अनुभवी माणसाची मदत घेणं राज्यासाठी केव्हाही चांगलंच ठरणार आहे. वास्तविक अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती या कुणाच्या हातात नसतात, परंतु त्यांना तोंड देताना राज्यातील सर्व जनतेनं एकत्रितपणे आपापसातील हेवेदावे विसरून आपदग्रस्तांच्या मदतीसाठी उभं राहणं गरजेचं असतं. याच भावनेतून शरद पवारांनी सरकारला अत्यंत रास्त सूचना केल्या आहेत. मात्र त्याची कितपत दखल घेतली जाते हे आगामी काळातच समजेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.